तर मित्रांनो, आत्ता आपला ऑफिस ते घर असा आपला सिटी ड्राईव्ह असणार व्हिडिओ असणार आहे सिटी ड्राईव्हचा. तर जरा सिग्नल सुटून गेला होता, त्यामुळे पटकन ह्या साईडला राईट साईडला येता आलं. उन्हामध्ये तापली गाडी. आता AC चालू करून पूर्ण पायाजवळ ACचा फ्लो केला आहे. विंडो ओपन ठेवले आहेत. खाली जी बसलेली गरम वाफ आहे तीशी वर येते. फॅनचा फ्लो सेकंडवर ठेवला आहे, तर सिग्नल सुटला आहे. आता इव्हिनिंग झाल्यामुळं थोडंसं उन्हाचं त्रास जो आहे तो आता होणार नाही आहे. थोडी गाडी थोडीशी गरम झाली आहे उन्हात उभी असल्यामुळे, पण आता AC लावल्यामुळे तोही आपला प्रश्न मिटणार आहे. हे नॅनोचं AC पण लगेच कूल होतो. ACमध्ये थोडीशी गाडी पिकअपला मार खाते, कारण इंजिन कमी आहे 624 cc असल्यामुळे. पण लाँग ड्राईव्ह हायवे असेल, हिलवरून उतरायचं असेल घाटातून, AC खूप पॉवरफुल कूलिंग पण देतो आणि गाडी पण कंट्रोलमध्ये मस्त राहते. आणि हायवेला AC लावून पण परफॉर्मन्स पण चांगला आहे, काही प्रॉब्लेम येत नाही पिकअप पॉवरला, आणि स्पीड पण चांगला मेंटेन ठेवते. स्ट्रेट रोडला काहीच इश्यू नाही आहे. तर मित्रांनो, सिग्नल सुटला आहे, तर पुणे सातारा रोडला लागलो आहे.
तर मित्रांनो, ज्यांना नॅनो घ्यायचे आहे तर डोळे झाकून नॅनो घ्या, कारण आजच्या तारखेला एवढ्या कमी किमतीमध्ये चांगल्या परफॉर्मन्स, ॲव्हरेज आणि त्याची जर मेंटेनन्स कॉस्ट बघितली तर इतर गाड्यांपेक्षा खूप कमी कॉस्ट लागते. तर ह्या गाडीचा विचार नक्कीच करायला हरकत नाही. AMTमध्ये साधारण 2 लाखापर्यंत तुम्ही घेऊ शकता. आणि म्हणजे हे XTA model आहे. XTमध्ये तुम्ही मॅन्युअलमध्ये असेल तर ते जवळपास 1.60 1.65पर्यंत, आणि तुम्हाला जर नॅनो चांगल्या कंडिशनमध्ये 90 ते 1.5 लाखापर्यंत भेटत असेल त्या रेंजमध्ये तर तुम्ही नक्की घ्या. फक्त मॉडेल 2015पासून तुम्ही पुढचं मॉडेल चॉईस करा. CNG model आहे, पण तो 2014लाच लॉन्च झाला होता. फक्त त्याच्यामध्ये पॉवर स्टेअरिंग नाही आहे. आधीचे मॉडेल अजिबात घेऊ नका आणि गाडी घेताना त्याची कंडिशन मात्र नक्की चेक करा. एक तर ती 60-65 हजार किलोमीटरच्या पुढे नसलेली पाहिजे आणि कुठला मेजर ॲक्सिडंट किंवा त्याचे इंजिन चांगल्या मॅकॅनिकला दाखवूनच तुम्ही गाडी चॉईस करा. तर नॅनो गाडी जर घ्यायला आणि चालवायला सिटीमध्ये तर खूप भारीच वाटते. ज्याच्याकडे कुणाला छोटी गाडी घ्यायची आहे, ज्यांच्याकडे मोठी गाडी आहे, तर त्यांना सेकंड गाडी सिटीसाठी पर्पजसाठी घ्यायची असेल तर नक्कीच या गाडीचा विचार करू शकता. चला, आता फ्लायओव्हर लागला आहे. आज गर्दी नको भेटू दे. कधी कधी या फ्लायओव्हरती इतकी गर्दी लागते, बराच टाईम जातो. तर आज काय लागण्याची चिन्ह नाही आहेत. आज थोडंसं बाहेर माझं काम पण आहे आणि मी जरा ऑफिस सुटल्यावर लगेच निघालो, नाहीतर एरवी जरा कामामुळं मला मग थोडासा उशीर होतो. मला बरं म्हणजे रात्रच होते, 8च्या पुढेच मी निघतो ऑफिसवरून. मॉर्निंगला थोडं जेव्हा मी 8:30 वाजता निघतो ऑफिसला जायला तर त्या दरम्यान थोडीशी गर्दी कमी असते, तर मला 25 मिनटं लागतात ऑफिसला यायला. मात्र इव्हिनिंगला काही सांगता येत नाही, 1 तास पण जातो, सव्वा तास, 1.5 तास, 50 मिनटं तर कुठेच गेले नाहीत.
थोडा रस्ता मोकळा झाला तर तेवढी आपण गाडी पुढे घेऊ, तर गर्दी लागणं आहेच. गर्दी लागली की आपल्याला काहीच करता येणार नाही. जशी ट्रॅफिक आहे त्याप्रमाणेच गाडी चालवावी लागणार आहे. तर आपल्याला स्ट्रेटच जायचं आहे. पुढे थोडी गर्दी होती, म्हटलं आपण राईट साईडला येऊ. अंडरपास असल्यामुळे तिकडे जाणाऱ्यांची पण संख्या आहे. पुढचा टेम्पो स्लो आहे, आपल्याच लेनमध्ये राहू. आपल्याला गाडी लेफ्टलाच ठेवायला लागणार आहे. राईटला त्या सिग्नलकडून Katraj डेअरीकडून वरती जाणारी विद्यापीठाकडे राहणारी लोकं जाणारी संख्या जास्त आहे. चला आता आपण लेफ्टला चला. टू व्हीलर म्हटलं तर एकदम गोलीगत येतात. टू व्हीलरपासून सावधान, गोलीगत धोका. इथला सिग्नल आत्ता सध्या तरी थांबून ठेवत नाहीत, पटकन सुटतो, ते एक बरं आहे. आणि पुढे ब्रिजचं काम चालू आहे.
सर्वांचेच घरी जायची घाई, कारण ऑफिस सुटलेले आहेत. चहूबाजूने जे ऑफिस आहेत सगळीकडनं सुटलेले लोक त्या त्या त्यांच्या त्यांच्या रूटला जातात, त्यामुळे गर्दी जबरदस्त गर्दी आहे. सिग्नल तर सुटलेलं आहे. चला, आता इथे युटर्न मारून येणाऱ्यांची संख्या जास्त आहे, कारण तिकडनं डायरेक्टली एंट्री सध्या बंद केले, समोर मोठा फ्लायओव्हरचं काम चालू असल्यामुळे. तर आपल्याला राईटने आता गाडी टुवर्ड नवले ब्रिजकडे न्यायची आहे. बसवाल्यांनी इंडिकेट केलं, पण त्याच्या आधीच समजते की गाडीची डिझाईन, गाडी ह्या साईडला आली तर गाडी पुढे नेऊच नाही, अलीकडेच थांबावं, त्याला अलर्ट करून हॉर्न देऊन आपलं अस्तित्व सांगावं. पण आपल्या गाडीची केअर आपणच घेतली पाहिजे. चला, आता आपल्याला राईटला जायचं आहे. मिररमध्ये मागे कोणी नाही. चला, आता आपल्याला लेफ्टचं इंडिकेटर देऊ, गाड्या येणाऱ्या असतात. Katraj बायपासला लागलो आहे. आता इथे तरी 3 डायव्हर्जन झालेत, त्यामुळे इथे थोडासा गाड्या आत जाणं तिकडनं इकडे येणं चालू आहेत. तर त्या लेनला गेल्यानंतर बराचसं थांबावं लागतं, म्हणून गाडी आपण लेफ्ट साईडलाच ठेवली. आता थोडा रस्ता मोकळा भेटतोय Navalé Bridge. कधी कधी तर अशी ट्रॅफिक होती इथे, फार रेअरली होते. पूर्ण हे 2-3 किलोमीटर पूर्ण पॅक होतो. कधी कधी जाताना सुद्धा अनुभव आला आहे. थोडा मोकळा रोड भेटला तर तेवढी गाडी आपण कवर करतोय टाईम. ह्या रोडची स्पीड लिमिट आहे 60. समोर साईन बोर्ड पण आहे.
तर माझी गाडी 60 ते 70 या स्पीडला असते ह्या रस्त्यावर. आता बऱ्याच टायमाला 60चा स्पीड पण नाही पकडतायत, बिलो 60. आणि तसं गाडी पळवून कुठं जायचं पण नाही आहे, निवांत घरी जायचं आहे. समोर गाड्या पण त्या मानाने स्लो आहेत, तर आपली गाडी त्या मानाने स्लो पाहिजे. डिस्टन्स पण चांगला मेंटेन केला पाहिजे. अचानक समोरचं थांबलं तर आपल्याला तो टायमिंग भेटला पाहिजे, जो काही 2-3 सेकंदाचा. तसं समोर आता गाडीने ब्रेक दाबले, लाईट्स लागले, तर माझा सेफली डिस्टन्स होता, त्यामुळे त्याने दाबले, मी इथं ब्रेक दाबला, तरीसुद्धा बराच डिस्टन्स होता. तर अशा पद्धतीने डिस्टन्स मेंटेन चांगलं ठेवणे हे खूप गरजेचं आहे. घाई आहे, घाई आहे, तुम्हाला जायचं आहे तर त्याच्याकडे पास मागा, पुढे जावा. चला, आता सिग्नल लागलेला आहे, सिग्नल सुटला आहे, तर आपल्याला जायचं लेफ्टमधून, थोडा लेफ्ट घेऊन राईटला. अशा कंडिशनला अजिबात घाई करायची नाही. आजूबाजूला मोठे ट्रक, बस असतात, तर एकमेकांना टच होणार नाही एवढी काळजी घ्यायची. अशा काही अडचणीच्या ठिकाणी कधी पॅनिक व्हायचं नाही, शांत डोकं ठेवायचं. बाकीचे सुद्धा आपल्यासाठी थांबतात, कारण त्यांनाही त्यांच्या गाडीची काळजी आहे, म्हणून आपण सुद्धा गडबड करायची नाही.
रात्री जेव्हा 8-8:30 नंतर येतो तेव्हा थोडंसं मला मोकळं भेटतो.